नाशिक शिक्षक मतदारसंघातील सर्व मतदार शिक्षक बंधू भगिनींना आवाहन. मी जनार्दन जंगले, टी डी एफ मुंबई संघटनेचा अध्यक्ष आहे आणि गेली चाळीस वर्षे टी डी एफ विचाराशी आणि टी डी एफ चळवळीशी एकनिष्ठ राहून शि शिक्षणाचे शिक्षकांचे प्रश्न सोडवित आहे. आपल्या नाशिक मतदारसंघामधून खऱ्या अर्थाने शिक्षकांचे प्रश्न सोडवणारा संघर्ष योद्धा, शिक्षणामधील अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारा एक कार्यकर्ता निवडणुकीमध्ये उभा आहे, तो म्हणजे संघर्ष योद्धा आर डी निकम. त्यांना प्रथम पसंतीचं मत सर्वांनी द्यावं आणि निवडून आणावं असं आवाहन मी आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना करतो आहे. आपली टी डी एफ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब सुळे, माजी आमदार प्रकाशभाई मोहाडीकर, माजी आमदार शिवाजीराव पाटील, माजी आमदार टी एफ पवार, सन्माननीय फिरोज बादशाह, ज बी सोनार, नगरचे शिंदे, धुळ्याचे भारडे असे अशा प्रकारचे अनेक मान्यवरांनी हा नाशिक विभाग मतदारसंघ बांधून ठेवला, एक प्रकारची शिस्त लावली आणि प्रत्येक जिल्ह्याला कसा न्याय मिळेल असा एक फॉर्म्युला तयार केला. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याला उमेदवारी मिळत होती आणि ते जिंकूनच येत होते, कारण सर्व जिल्हे एकमताने त्यांना प्रचार करत होते आणि निवडून आणायचे. पण दोन हजारमध्ये टी डी एफने उमेदवारी ज्यांना दिली ते नाना बोरस्ते दोन हजार सहामध्ये पुन्हा घोड्यावर बसले आणि सर्व प्रकारची गद्दारी करून पुन्हा ते तिकीट मिळवलं आणि ज्या जळगाव जिल्ह्याचा टर्न होता त्या जळगाव जिल्ह्याचा टर्न असतानासुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी उमेदवारी घेतली आणि त्यामुळे प्रचंड असंतोष तयार होऊन जळगाव, धुळे, नगर आणि नंदुरबार हे सर्व जिल्हे एकत्र आले आणि जळगावचे दिलीप सोनवणे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. बोरस्तेंचा पराभव झाला आणि असे हे बोरस्ते त्या ठिकाणी चळवळीचं नुकसान करतच राहिले. दोन हजार बारामध्ये या बोरस्तेंनी धुळ्याचा एक उमेदवार आणला, त्याला उमेदवारी पण दिली, पण त्याने ऐनवेळेवर माघार घेतल्यामुळे नगरचे लांडे सरांना उमेदवारी देण्यात आली. पण लांडे सरांचा कोणत्याही प्रकारचा प्रचार या बोरस्तेंनी केला नाही आणि नाशिकच्या हिरेंना निवडून दिलं आणि त्यामुळे सुद्धा प्रचंड असंतोष सुरू झाला. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये तोच प्रकार केला.
ह्या सगळ्या कंपूने, नाना बोरस्ते आणि कंपूने धुळ्याचे एक बेडसे नावाचे शिक्षक असलेले यांना उमेदवारी दिली आणि सर्व जिल्ह्यांमध्ये असंतोष पसरला आणि ही उमेदवारी अक्षरशः विकली आणि त्यामुळे अनेक उमेदवारांनी बंडखोरी केली आणि त्यामुळे सगळेच पडले आणि ज्यांनी साड्या वाटले, पैसे वाटले ते उमेदवार निवडून आले आणि शिक्षण नाशिक जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील सर्व शिक्षणाचा बट्ट्याबोळ सुरू झाला. आणि अशामध्ये जे विजय बहाळकर होते, ज्यांनी फक्त त्यांनीसुद्धा फक्त गद्दारीच केली, पदं भोगले, ते वयोवृद्ध असताना अध्यक्षपद घेतलं, काहीच काम केलं नाही आणि ते त्यांना ते रिटायर झाल्यानंतर बोरस्ते पुन्हा स्वतः अध्यक्ष झाले, अंधारात कुणालाही न कळवता अध्यक्ष झाले आणि त्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये कुठल्याही प्रकारे या विभागामध्ये किंवा महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं नाही आणि फक्त गद्दारीचं काम करून चळवळीमध्ये फूट पाडण्याचं काम केलं. आणि यावेळी खरं म्हणजे हा मतदारसंघ पाच जिल्ह्यांचा आहे, फार मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये खूप वेळ लागतो, पण यांनी उमेदवार जाहीरच केला नाही. या दोन हजार चोवीसमध्ये मे अखेरीस त्यांनी उमेदवार जाहीर केला, आठ पंधरा दिवसांचा उमेदवार उमेदवाराला दिले. त्याच्यामागे मोठं षडयंत्र नाना बोरस्ते यांचं होतं, कारण त्यांना ही उमेदवारी एका अशाच प्रकारे डमी उमेदवाराला दिली आणि धनाढ्य लोकांना लोकांच्या मागे सगळी शक्ती त्यांनी आता उभी शक्ती उभी केलेली आहे. त्यामध्ये नगरचे पगडाल सहभागी आहेत आणि हे सर्व नगरचे कार्यकर्ते आणि नाशिकचे कार्यकर्ते, टी डी एफचे कार्यकर्ते या धनदांडग्यांचा जाहीर प्रचार करतायत. आणि त्यामुळे आता ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक आपल्या टी डी एफची जर आपला विचार आणि चळवळ, शिक्षक चळवळ जिवंत ठेवायची असेल तर शिक्षकांसाठी खऱ्या अर्थाने लढा देणारा आपला संघर्ष योद्धा आर डी निकम यांनाच निवडून द्या, प्रथम पसंतीचं मत देऊन निवडून द्या असं मी आवाहन करतो. आणि जी शिस्त आपल्या मान्यवर आपल्या बुजुर्गांनी लावलेली होती टर्मनुसार प्रत्येक जिल्ह्याला आमदारकी मिळाली पाहिजे, म्हणून.